ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण हरिद्वार येथील प्रभूंच्या काही लीला ऐकूया. श्री गुरु हरिद्वारला असताना तिथे दोन ब्राह्मण युवक शरीर संपत्तीने समृद्ध असून स्ववर्णाश्रम सोडून मल्लयुद्ध करायचे. साधू संत स्त्रियांना पीडा देऊन परधनाचे ते अपहार करायचे. असे खूप दिवस चालले. लोक त्यांच्या त्रासाला कंटाळून परमेश्वराची प्रार्थना करत होते. पुढे त्या मल्लांना प्रारब्ध कर्मानुसार सर्वांगावर रक्तपिती भरली, महारोग झाला. त्यांना पोटाला अन्न पण मिळेना, कोणी भीकही घालेना. आपली पूर्वपापे आठवून ते परमेश्वराला शरण गेले. त्या प्रभूची करुणा भाकू लागले. तेव्हा गंगेच्या काठावर श्रीगुरूंची आणि त्यांची भेट झाली. श्रीगुरू मनात कळवळले. त्यांच्यात अमृतदृष्टीने आणि दिव्य स्पर्शाने जे ब्राह्मण बारा वर्ष महारोगाने पीडित होते ते क्षणात सुदेही झाले. श्रीगुरूंना शरण येऊन त्यांची स्तुती करून ते त्यांच्या चरणी लागले. सर्वांना आश्चर्य वाटले. तिथे जमलेल्या लोकात एक गर्विष्ठ ब्राह्मण होता. तो म्हणाला, आपण कोण, कुठले, कोणत्या जातीचे? त्यावर प्रभू त्याला म्हणाले, आधी तुझा वृत्तांत सांगतो तो ऐक. पूर्वी तू हस्तिनापुरात हिंसक व्याध होता. अनेक निरपराध जीवांना मारलेस, परदारा परधन घेतले, मातृगमन केले, राजकन्येला मारलेस. तेव्हा न्यायी यवन राजाने तुला देशापार केले. तिथेही निंद्यकर्म केले. म्हणून राजदूतांनी तुझे डोळे फोडले आणि नाक कापले. मग चांभाराच्या घरी राहिलास. तिथेही निंद्यकर्म केलेस. तिथे तुला पशूंनी खाल्ले, तर त्यांच्या पोटात पण रोग उत्पन्न केला. मग वाघ झालास, तेव्हाही खूप पशु मारून खाल्लेस. पूर्वजन्मीचे काही पुण्यपदरी होते म्हणून ब्राह्मणाच्या जन्माला आलास. पण पूर्वीच्या स्वभावानुसार काल रात्री तू गायीचा वध केलास. अजून तुझ्या तोंडाला वास येतो आहे. ते सर्व ऐकून तो ब्राह्मण घाबरला आणि माझा उद्धार करा म्हणून प्रभूंच्या पायी लागला. नंतर महाराज सर्व लोकांना घेऊन त्या ब्राह्मणाच्या घरी गेले. घराच्या मागे ते गायीचे शव बघून लोक हळहळले. तो ब्राह्मण शरण आला तर श्रीगुरु म्हणाले, पश्चाताप झाला म्हणतोस तर मग आता गाईला उठव. तो म्हणाला, मी दीन दुर्बल, माझ्यात ते सामर्थ्य नाही, पण मी आपल्याला शरण आलो आहे. असे म्हणून त्याने स्वामींचे चरणतीर्थ घेतले आणि त्या मृत गायीवर शिंपडले. त्याबरोबर मरून दोन दिवस झालेली ती गाय थरथरून झोपेतून उठावी तशी उठली. सर्वजण प्रभूंच्या पायी लागले. प्रभूंना निरांजन कर्पूरारती करून जय जयकार केला. तेव्हा प्रभूंनी त्या ब्राह्मणाने विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिले. आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण, नृसिंहभान हे आमचे नाव, मूळ पुरुष, वटवृक्ष हे आमचे स्थान, दत्तनगरीचे आम्ही निवासी आहोत. तेव्हा एक द्विज म्हणाला, मंत्र म्हणा. तर चतुर्वेद वेदांगासहित सार्थ पठण करू लागले. तेव्हा सगळेजण मनातल्या शंका कुशंका टाकून अनन्य भावे स्वामींना शरण आले. त्या सर्वांना आशीर्वाद देऊन प्रभू तिथून गुप्त झाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.